या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, एजे त्यांच्या केबिनमध्ये असतात आणि तितक्यात विश्वा त्या ठिकाणी येतो. तो एजेंना म्हणत असतो की एजे सर, आज लीला मॅडमने खरंच खूप छान काम केलं आहे आणि त्याबद्दल ना तुम्ही त्यांचे आभार नक्कीच मानायला हवेत. मात्र त्यावर एजे काहीच उत्तर देत नाही आणि त्यामुळे विश्वा तेथून निघून जातो. त्यानंतर मग लीला केबिनमध्ये येते. तर एजे तिला म्हणतात की आज तू दुपारच्या गोळ्या घेतल्या नाही आहेत, त्यामुळे प्लीज गोळ्या घे. आणि मग ते स्वतः लीलाला गोळ्या देतात आणि त्यासोबत ज्यूससुद्धा, आणि ते स्वतःच्या हाताने लीलाला ज्यूस पाजतात. आणि मग त्यानंतर ते लीलाचा हात हातात घेत म्हणतात की लीला, आज तू माझ्यासाठी जे काही केलं आहेस ना ते मी कधीच विसरू शकत नाही. तू माझ्या आयुष्यात आली आणि त्यामुळे माझं आयुष्यच बदलून गेलं. आणि ते ऐकून लीलाचा आनंद तर अगदी गगनात मावेनासा होतो. आणि मग त्यानंतर एजे तिला म्हणतात की लीला, तुझ्याशिवाय मी माझ्या आयुष्याची कल्पनासुद्धा करू शकत नाही, तू प्लीज कधीच मला सोडून. पण ते पुढे काही बोलणार त्याआधीच लीला त्यांच्या तोंडावर हात ठेवत म्हणते की नाही एजे, मी तुम्हाला कधीच कुठेही सोडून जाणार नाही. आणि ती प्रेमाने त्यांना मिठी मारते. मात्र हा फक्त लीलाचा एक भास असतो. तर एजे तिच्या पुढे ज्यूसचा ग्लास घेऊन उभे असतात आणि मग त्यानंतर लीला त्यांच्या हातून ग्लास घेते, ज्यूस पिते आणि त्यानंतर एजे तिला सांगतात की आता तू घरी जाऊन आराम कर. पण लीला म्हणत असते की एजे आजचं काम, पण एजे म्हणतात की आज खूप काम केलं आहेस तू, आता अजून काम करायची गरज नाही आहे, तू प्लीज घरी जा, आराम कर. मात्र त्यानंतर ते मनाशी म्हणतात की लीला, खरं तर तू घरी जावं असं मला वाटत नाही आहे, पण जर तू इथे थांबली ना तर तुझा आराम होणार नाही. आणि तितक्यात लीलाच म्हणते की एजे, मी खरंच इथे आराम करेल, तुम्ही काळजी करू नका. आणि ते ऐकून एजे तर आश्चर्यानेच तिच्याकडे बघू लागतात. मात्र मग त्यानंतर ते विश्वाला सांगतात की मॅडमला व्यवस्थितपणे घरी नेऊन सोड आणि मग लीला तेथून निघून जाते. तर दुसरीकडे सरू आणि लक्ष्मी विराज आणि प्रमोदवर खूप चिडलेल्या असतात. ते दोघेजण त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असतात की आज लीलामुळे आम्ही वाचलो नाही तर आपल्या चौघांनाही हे घर सोडून जावं लागलं असतं. पण त्या दोघी काही ऐकून घ्यायला तयारच नसतात. मात्र तरीही प्रमोद आणि विराज म्हणतात की आपल्यामुळे खरंच लीलावर अन्याय झाला आहे, त्यामुळे आपण तिला पुन्हा या घरात घेऊन यायला हवं. आणि तितक्यात आजी त्या ठिकाणी येत म्हणतात की प्रमोद, विराज, तुम्ही अगदी खरं बोलताय, जर तुम्हाला खरंच लीलासाठी काही करायचं असेल ना तर तिला मानाने या घरात घेऊन या. मात्र तितक्यात दुर्गा त्या ठिकाणी येते आणि म्हणते की नाही आजी, काही झालं तरी ती लीला पुन्हा या घरात येणार नाही. मला खरंच कळत नाही आहे की तुमचं तिच्यावर इतकं प्रेम का आहे ते, पण आता जे सुरू आहे ना ते योग्य आहे. मात्र आजी म्हणतात की नाही दुर्गा, लीलावर अन्याय होता कामा नये आणि ती या घराचा एक मुख्य भाग आहे, त्यामुळे ती पुन्हा या घरात यायलाच हवी.
तर दुसरीकडे लीला जेव्हा घरी जाते तेव्हा ती खूपच आनंदात असते आणि रेवूला सांगत असते की रेवू, आज मी खरंच खूप छान काम केलं आहे आणि त्यामुळे एजे माझ्यावर खूप खुश झाले आहेत. आणि ते ऐकून रेवूसुद्धा खुश होते. आणि मग त्यानंतर ती लीलाला तिच्या बिझनेसविषयी सांगू लागते. तर लीला तिला म्हणत असते की रेवू, मला आज कळलं की बिझनेस खरंच एवढा सोपा नाही आहे गं. पण तितक्यात कालिंदी त्या ठिकाणी येते आणि लीलावर ओरडते. ती म्हणत असते की काय कौतुक चाललं आहे गं तुझं, आज काय एक काम केलं त्या एजंटचं, त्यामुळे लगेच स्वतःचं कौतुक गात बसली का इथे? माझी रेवू काही सांगते ते ऐकून तरी घे ना, ती तिच्या बिझनेससाठी तुझ्याकडे मदत मागते ना, तुझं मात्र वेगळंच काहीतरी सुरू आहे, तुला का कळत नाही हे सगळं? आणि ते ऐकून रेवू कालिंदीला समजवण्याचा प्रयत्न करते, पण कालिंदी तिला म्हणते की तू बाळा जरा शांत बस, तू लहान आहे, तुला काही कळत नाही. आणि मग ती लीलाला वाटेल ते बोलायला सुरुवात करते. ती लीलाला म्हणत असते की अगं तू एवढ्या श्रीमंत घरामध्ये लग्न करून गेली आहे, त्याचा आम्हाला काहीतरी तर फायदा होऊ दे. इतकी दिवस झाले तुझ्या लग्नाला, पण तू कधीच या घरात काही घेऊन आली नाही, उलट सतत इथे राहायला येते आणि फक्त खाते. कधीतरी आमच्यासाठी सुद्धा काहीतरी करत जा. आणि तिच्या अशा बोलण्यामुळे लीलाला तर खूप वाईट वाटतं. मात्र कालिंदी काही गप्प बसत नाही. ती म्हणत असते की मुलीचं खरं घर तिचं सासरच असतं, त्यामुळे तू प्लीज आता इथून निघून जा. तर लीला म्हणत असते की मावशी आई, मी इथून जाणारच होते. तर कालिंदी म्हणते की जाणार होते नाही, तू आत्ता या घरातून निघायचं. आणि मग ती लीलाच्या हाताला धरूनच तिला घराबाहेर काढते. मात्र तितक्यात एजे त्या ठिकाणी येतात आणि हा सगळा प्रकार बघून त्यांना धक्काच बसतो. तर कालिंदी खूप घाबरलेली असते आणि ती पटकन लीलाचा हात सोडते. तर एजे लीलाला विचारतात की तू ठीक आहेस ना? आणि त्यावरती खाली मान घालूनच हो म्हणते. तर कालिंदी नाटक करत म्हणत असते की एजे, तुम्ही असे अचानक कसे आलात, बसा तुम्ही, मी पटकन तुमच्या आवडीचं जेवण बनवते. पण एजे म्हणतात की त्याची गरज नाही आहे, मी इथे लीलाला परत घेऊन जाण्यासाठी आलो आहे. आणि ते ऐकून लीलाला तर खूप आश्चर्य वाटतं. तर कालिंदी खुश होत म्हणत असते की ठीक आहे, तुम्ही तिला घेऊन जा. आणि मग त्यानंतर लीला रेवूचा निरोप घेते आणि एजेंसोबत घरातून बाहेर पडते. तिला असं वाटत असतं की एजे तिला कायमचं घरी घेऊन जाण्यासाठी आले आहेत, त्यामुळे ती खूपच खुश असते आणि म्हणत असते की एजे, मला माहिती होतं तुम्ही कधीच माझ्यावर अन्याय होऊ देणार नाही, माझी खात्री होती की तुम्ही मला लवकरच परत घरी घेऊन जाल, पण मला एक सांगा, तुम्ही जर आजच येणार होतात तर मग मगाशी मला घरी परत का पाठवलं? पण त्यावर एजे काही उत्तर देत नाही. तितक्यात मग लीलाला आजींचा कॉल येतो. आजी लीलाला म्हणत असतात की लवकर घरी ये, आम्ही सगळेजण तुझी वाट बघत आहोत. तू आज प्रमोदसाठी आणि विराजसाठी जे काही केलं ना ते खरंच खूप उत्तम होतं, त्यामुळे त्यांनी तुझ्यासाठी परत वोटिंग घ्यायचं ठरवलं आहे. आणि ते ऐकून लीलाला तर खूप वाईट वाटतं आणि मग ती फोन ठेवून देते आणि एजेंना म्हणते की प्लीज गाडी थांबवा. त्यामुळे एजे रस्त्याच्या कडेला गाडी थांबवतात आणि काय झाले हे लीलाला विचारतात. तर लीला म्हणत असते की एजे म्हणजे घरात पुन्हा वोटिंग होणार आहे का?
तुम्ही का मला परत या सगळ्यातून जायला लावताय? प्लीज मला हे सगळं आता नाही करायचं आहे. तर एजे तिला म्हणत असतात की लीला असं नाही आहे. पण लीला म्हणत असते की एजे, मी त्या घराला आपलं मानलं आहे, पण त्या घरातील लोकांनाच मी नको आहे ही भावना ना खरंच खूप वाईट आहे. खरं तर मी त्या दिवशी जे काही घडलं ते सगळं सकारात्मक पद्धतीने घ्यायचं ठरवलं होतं, मात्र मी खरंच हे सगळं नाही विसरू शकत आहे. आणि आजसुद्धा मी पुन्हा ते सगळं नाही फेस करू शकणार. आज जास्तीत जास्त काय होईल तर फक्त प्रमोद सर आणि विराज सर मला ओट देतील, मात्र किशोर सर आणि लक्ष्मी सरस्वती ह्या दुर्गालाच ओट देतील आणि मग पुन्हा सगळं काही तुमच्या ओटजवळच येऊन थांबेल. त्या दिवशी तुम्ही खरं तर कोणाला ओट दिलं होतं ते सुद्धा मला माहीत नाही, त्यामुळे प्लीज मला घरी नाही यायचे, मला तुम्ही इथेच सोडा. एजे म्हणत असतात की लीला असं काही नाही आहे, कदाचित आज घरी ओट होणारही नाही. पण लीला म्हणत असते की म्हणजे बघा एजे, तुम्हालासुद्धा खात्री नाही आहे ना, मग तरी तुम्ही मला घेण्यासाठी का आलात? पण एजे म्हणत असतात की लीला तू काळजी करू नको, मला खात्री होती म्हणूनच मी तुला तेथून घेऊन आलो आहे. तर लीला त्यांना विचारत असते की एजे मग सांगा ना मला, त्या दिवशी तुम्ही कोणाला ओट दिलं? आणि त्यावेळी एजेंना आठवतं की त्या दिवशी त्यांनी चिठ्ठीमध्ये लीलाचंच नाव लिहिलं होतं, पण ते ही गोष्ट लीलाला सांगत नाही आणि गाणी लावत गाडी चालवायला सुरुवात करतात. त्यानंतर ते दोघेजण घराजवळ येतात, मात्र लीला घरात यायला तयार नसते. ती एजेंना म्हणत असते की मी त्या दिवशीच ठरवलं होतं की जोपर्यंत घरातील सगळे लोक मला ॲक्सेप्ट करणार नाही तोपर्यंत मी या घरात पाऊलही ठेवणार नाही, त्यामुळे तुम्ही प्लीज सगळ्यांना बाहेरच बोलवा, जर वोटिंग घ्यायचं असेल ना तर ते आपण इथेच घेऊयात. आणि त्यावर एजे म्हणतात की ठीक आहे, आणि मग त्यानंतर ते घरातल्यांना बाहेर बोलावून घेतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत पुन्हा एकदा लीला घरामध्ये राहणार की दुर्गा यासाठी वोटिंग होते. घरातील सगळेजण वोट करतात, मात्र दुर्गा यामुळे खूप चिडलेली असते आणि लीलाला म्हणत असते त्या दिवशी जे काही घडलं त्यावरून तुला अक्कल आलेली नाही आहे का, पुन्हा हे सगळं कशासाठी? तर लीला म्हणत असते की एजेंनी पुन्हा माझ्यासाठी वोटिंग घेतलं म्हणजे तुम्ही लक्षात ठेवा, जर मी त्यांचं खरंच मन जिंकलं तर मग तुमचं काय होईल ते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.